आपण पाहत आहात ed T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या पीक विमा अनुदानात पस्तीस कोटींचा घोटाळा उघडकीस आला आहे. फक्त अंबड आणि घनसावंगी तालुक्यातच सव्वीस तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यकांनी एवढा मोठा घोटाळा केला आहे. त्यांच्यावर निलंबनाची कारवाई तर होईलच, परंतु शासनाच्या तिजोरीवर टाकलेल्या या दरोड्याचे काय, असा प्रश्न सामान्यांना पडला आहे. या दरोड्यात हडप केलेली रक्कम कशी वसूल करणार, याचे उत्तर ईडीटीव्हीने जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्याकडून जाणून घेतले आहे. सर, आता ही रक्कम तलाठ्यांनी घेतलेली आहे. तलाठ्यांकडे एक एक कोटीची रक्कम निघते. खरं तर त्यांच्याकडे भरपूर कोटीमध्ये असतील, पण आज उद्या जर त्यांनी हात वर केले की माझ्याकडे पैसे नाही आहेत, मी खर्चून टाकले, तर पुढची काय कारवाई असणार आहे?
नाही, आपण त्या आता सस्पेन्शनचा प्रस्ताव आज तयार होतो, त्या अठ्ठेचाळीस तासाची मुदत त्यांना राहील. निलंबनाचा भाग प्रशासकीय कारवाईचा एक भाग झाला. वसुलीबाबत वरून
ते निलंबनच काही वाटत नाही, कारण तीन महिन्यांना परत तुम्ही कामावर घेता त्यांना मागचा डिफरन्स देऊन, <laughs> त्याच्यामुळे त्यांना एक ते प्रमोशन वाटतं, काय फरक पडत नाही त्यांना.
नाही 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 रिकवर नाही नाही रिकव्हरी रिकव्हरीसाठी पूर्णपणे रिकव्हरीसाठी पूर्णपणे आपण तयारी केली आहे. ज्या पद्धतीनं जसं रिकव्हर करावं लागेल त्या पद्धतीनं सगळे पर्याय चालू.
म्हणजे जप्ती येणार त्यांचे सातबारा हे ते सगळं ते करणार का प्रोसेस?
सग सगळं सगळं रिकव्हरी आम्ही आर आर सी एवढ्या लोकांचे करून देतो, आमचे पैसे कसं बुडू
<laughs> तेच मुद्दा मला पाहिजे होता तुमचा, की कशी वसूल करणार.
आम्ही पूर्ण सगळ्या स्टेट डिपार्टमेंट जेवढे डिपार्टमेंट असतील तर R R C revenue recovery certificate आमच्याकडे देतात, तर तेवढ्यांची रिकव्हरी आम्ही करतो. तर महसूलचा महसूल कोणी बुडू शकत नाही.
सर, पण याच्यामध्ये
ते गुन्हे दाखल वगैरे करणार सर त्याच्यात त्यांच्यावर काही?
येस,
सगळे पर्याय ओपन आहेत. तर दुबार पकडून अहवाल आहे, परंतु जेव्हा आज रोजी जबाबदारी निश्चित करतो प्रथम, आता आपण जबाबदारी निश्चित करतोय तर ती करताना प्रत्येकाला समान न्याय इथं लागणार नाही. त्याचं कारण असं की प्रत्येकाचं वेगवेगळ्या पद्धतीनं अपहारित आहे. म्हणजे काही ठिकाणी काय आहे की त्याच्याकडे फक्त दुबार आहे, बाकी त्याच्याकडे बोगस किंवा दुसऱ्या जागेवर काढलेला आहे असा प्रकार नाही आहे त्या तलाठ्याकडे. त्याच्याकडे फक्त त्याच्याकडे काय आहे की या गावामध्ये तीस लोकांना दुबार लाभ केला हा त्याच्यामध्ये होतो, तर तो भरून आता आपण तीस लोकांकडून घेतोय. परंतु दुसरे जर एरिया नसतील तर त्याच्यासाठी तो बेसिकली वेगळी शास्ती किंवा वेगळ्या पद्धतीचा टप्पा ठेवला जाईल. परंतु जर एखाद्या तलाट्याकडे दुबार पण आहे, गाव आठ मध्ये नाव नसणारी, सातबारा नसणाऱ्या लोकांच्या नावावर लाभ गेला असं जर दिसत असेल तो तो पण त्याच्याकडे दिसतोय किंवा आणखी क्षेत्रवाढ करून दिलेला आहे गावातील शेतकऱ्यांना, त्याच्यावर त्याच्यासाठी वेगळी शास्ती लागते. असं प्रत्येकाचं इंडिव्हिज्युअल कॅटेगरायझेशन केलं आहे. व्यक्तिनिहाय आणि क्षेत्रीय अधिकारी निहाय त्याची रक्कम आणि कोणत्या कॅटेगरीमध्ये ती रक्कम आहे, दुबारमध्ये किती आहे, याच्यामध्ये किती आहे आणि त्यापैकी वसूल केलेली रक्कम, तर ते सगळं या डिटेल रिपोर्टमध्ये आहे. हे आज रिपोर्ट माझ्याकडे सादर केलेला आहे. आर डी सींना मी ऑलरेडी दुपारी मी सकाळी शॉर्ट मीटिंग याच्याबाबत घेतली होती, तर त्या अनुषंगानं त्या नोटिसेस ज्या आहेत तर त्या आजच संबंधित सर्व यांना तलाठी असतील तर यांना निघतील. ग्राम ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक यांच्याकडं अंबड तालुक्यामध्ये गावं दिली गेली नव्हती, घनसावंगी तालुक्यामध्ये यांच्याकडे पण गावं होती आणि त्यांच्या नावासमोर सुद्धा आक्षेपित रक्कम होती, परंतु त्यांनी सुमोटो काही समितीसमोर कागदपत्र आणून दाखवले आणि त्यांची देखील सुनावणी घेणं गरजेचं आहे. जेवढं तलाठ्यांनी सुना सुनावण्या घेतलेल्या आहेत तेवढं समितीने कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक यांच्या सुनावण्या त्या पद्धतीनं घेता आल्या नाही. त्याचं कारण असं की याद्या आणि रेकॉर्ड तलाठीकडे होता. आजचा जर रेकॉर्ड आणून द्यायचा असेल तर तो परत तलाठीकडे येतो, त्याच्याकडे फक्त जो मागचा यादी दिला असेल तेवढाच एक रेकॉर्ड राहतो कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवककडे. त्यामुळं ते देखील चौकशी होणार आहे. परंतु आज असं गृहीत धरू शकतो आपण की पहिल्या टप्प्यामध्ये काही कारवाई होती ज्यामध्ये सरळ सरळ रकमेच्या आधारावरती त्यांनी केलेल्या या जे कॅटेगरायझेशन बनलेलं आहे त्याच्या आधारावरती आपण जे अपहरित रक्कम निश्चित करतो त्या आधारावरती कारवाई होईल. आणि पुढच्या टप्प्यामध्ये मग आपले जे काही सुनावणी आणखी घेणं गरजेचं आहे तर त्या पद्धतीने होईल. हा अहवाल जो आहे तर त्याचे सर्व मुद्दे तुम्हाला शेअर करू, जेणेकरून या प्रक्रियेमध्ये ट्रान्सपरन्सी, पारदर्शकता ठेवण्याच्या दृष्टीनं तुम्हाला जी माहिती आहे ती माहिती देण्यात येईल. आणि याच्या बाकी तालुक्याचं जे आहे तर ते सुद्धा तपासणी सुरू आहे आणि त्याचं लवकर होईल कम्पॅरेटिव्हली, कारण जेव्हा आता एक समितीला थोडासा हातखंडा पण आलेला आहे काम कसं करायचं, हा सगळा जो होता एक्सरसाइज तो फर्स्ट टाईम केला गेला होता जिल्ह्यामध्ये आणि त्याच पद्धतीनं थोडंसं बाकी जिल्ह्यांमधून सुद्धा असं काही इनपुट वगैरे, म्हणजे आता एक समिती काम करते तर त्याला काही कार्यपद्धती निश्चित करायला लागते, कशा पद्धतीने पुढे जाते, तर या सगळ्या गोष्टी होत्या, त्यामुळे थोडा तो वेळ लागला होता. आणि सो सोबतच आता दुसऱ्या तालुक्यामध्ये इतकं असं अपहरित रक्कम किंवा हे सापडत नाही, त्यामुळे तेवढ्या सुनावण्या देखील कमी होणार आणि तो अहवाल कम्पॅरेटिव्हली तो आपल्याला लवकर मिळेल. आणि <clears throat> शेवटचा मुद्दा जो आहे की याच्यामध्ये इतर जे अधिकारी आहेत, तहसीलदार असतील, तहसीलदार कार्यालयातले नायब तहसीलदारकडे एक असतो, त्याच्याकडे जबाबदारी असते, तिथे क्लर्क असतात त्यांच्याकडे जबाबदारी असते, त्याच पद्धतीनं एक ऑपरेटर आणि काही स्टाफ तिथे तहसील स्तरावरती असतो, तर ते देखील याच्यामध्ये काही गोष्टी सापडत आहेत की ज्याच्यामध्ये संगनमताने म्हणा किंवा तलाठ्यांनी दिलेल्या यादीमध्ये स्वतः फेरबदल करण्याचा प्रकार असा काही केसेसमध्ये दिसून येतो. तो केस बाय केसेस तो बघायला लागेल, कारण आता रक्कम निश्चित केलेली आहे तर तो तलाठ्यांवरती आपण दोष ठेवतो आणि त्याच पद्धतीनं तिथले तहसील कार्यालयावरचे नायब तहसीलदार, कंत्राटी ऑपरेटर असतील, क्लर्क असतील, तर त्यांची देखील तपासणी आणि चौकशी ही सुद्धा सायमल्टेनियसली सुरू होती. आणि त्या ह्याच्या आधारावरती समितीने ऑलरेडी काही मुद्दे तपासलेले आहेत आणि ज्यांच्याकडं स्ट्रॉंग डॉक्युमेंट आहे ते देखील आपल्याकडे आलेलं आहे. उदाहरण की एक आता तलाठ्यांनी आपल्याकडं आणून दिलेलं आहे की ज्याच्यामध्ये त्यांनी यादी दिली शंभर टक्के बरोबर होती असं त्याचं म्हणणं होतं. त्याचे सगळे पुरावे त्यांनी दाखवले, मेल असेल, व्हॉट्सॲप असेल, व्हॉट्सॲप रिलायबल नाही आहे परंतु मेल आपण ग्राह्य धरू शकतो. त्यांनी तारखा आणि ते सगळे मेलचे सेंड, मेलचे सगळ्या फाईल वगैरे समोर लॉग इन करून दाखवलं आणि जी यादी होती त्यामध्ये बदल झालेला होता ई पंचनामा पोर्टलवर. याचा अर्थ ती यादी होती ती पुढे गेल्यानंतर म्हणजे तलाठीकडून पुढे गेल्यानंतर त्या यादीमध्ये बदल केला. तर हे सुद्धा आपण ग्राह्य धरलेलं आहे, जेणेकरून योग्यला योग्य, अयोग्यला अयोग्य अशी भूमिका समितीला ठेवायला सांगितली होती आणि त्या पद्धतीने समितीनं काम केलं. तर त्यानुसार पुढचं सुद्धा जे आहे म्हणजे पुढचे काही अधिकारी कर्मचारी तर त्यांची देखील तहसील स्तरावर त्यांची देखील चौकशी सुरू आहे आणि त्याच्यानुसार जे काही चौकशीमध्ये पुढे सापडेल ते देखील तुम्हाला लवकरच शेअर करू.